नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे सुप्रीम जज चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यामुळे देशामध्ये जी काही चर्चा चालू आहे त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. गणपती उत्सव महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये साजरा होतो आहे. अशातच देशाचे सुप्रीम कोर्टचे जज, सुप्रीम जज, चीफ जस्टीस ऑफ इंडिया यांनी आपल्या घरात खाजगी गणपती मांडला आणि त्या खाजगी गणपतीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी आरती केली आणि मराठमोळ्या धोती आणि टोपी घालून त्यांनी त्या ठिकाणी आरती केली आणि ती आरती संपूर्ण मीडियामध्ये व्हायरल झाली आणि त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. चंद्रचूड यांनी PM Modi यांना आपल्या घरी बोलवून आचारसंहितेचा, जज यांना नेमलेल्या आचारसंहितेचा भंग केल्याचं काही विधितज्ञांचं म्हणणं आहे आणि या संदर्भामध्ये विरोधी पक्षाने देखील विरोध नोंदवलेला आहे. सुप्रीम कोर्टाचे जज कपिल सिब्बल यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे. जज यांनी केलेल्या आचारसंहितेचा भंग असा म्हटलेला आहे. महाविकास आघाडीचे संजय राऊत यांनी देखील सरकारवर टीका केलेली आहे आणि शर्मा यांच्या ज्या काही चॅनल आहे आणि त्या चॅनलवर, प्रदीप शर्मा यांचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलवर दोन पॅनलिस्ट, मोठे पत्रकार अशोक वानखेडे आणि उमाकांत लखेडा यांचं देखील भाषण, चर्चा पाहण्यात आली आणि त्यांची चर्चा देखील विस्तृत या संदर्भात त्यांनी वर्णन केलेलं आहे. त्यातच अमेरिकेला असलेले अरोरा नावाचे जे जे वकील आहे सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी देखील त्या मुलाखतीमध्ये चंद्रचूड यांची भेट, चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान मोदी यांनी आरतीला जाणं, गणेश पूजनाला जाणं आणि तो व्हिडिओ व्हायरल करणं ही चूक आहे. हे कुठेतरी चंद्रचूड यांच्या प्रतिमेला धक्का देणार आहे. कुठेतरी चंद्रचूड यांच्याकडे असलेल्या सरकारच्या विरोधात जे काही निकाल आहे त्या निकालावर ते परिणाम करणार का, हाही शंका या ठिकाणी अनेक विधितज्ञांनी व्यक्त केलेल्या आहे.
आणि या संदर्भात चर्चा होऊ शकते आहे. का दोन्ही घटना घटना सिद्ध असे हे पद आहेत. न्यायपालिकेचे सर्वोच्च जज आणि कार्यपालिकेचे पंतप्रधान हे सर्वोच्च पद, या दोघांनी खाजगी कामानिमित्त एकत्र यावे का, याबद्दल वेगवेगळे चर्चा या ठिकाणी रंगते आहे आणि त्यामुळे देशात खळबळ माजलेली आहे. जे काही निकाल येत आहे आणि त्या निकालामध्ये कुठेतरी सरकारच्या बाजूनं सुप्रीम कोर्टाचे जजेस वागतात का, हा शंका विरोधी पक्षांनी आणि वेगवेगळ्या विधितज्ञांनी व्यक्त केलेल्या आहेत. अशोक वानखेडे पत्रकार असोत, उमाकांत लखेडे असोत किंवा प्रदीप शर्मा असोत, यांनी त्यांच्या त्यांच्या त्या मुलाखामध्ये सविस्तर या संदर्भामध्ये आपले मत केलेलं आहे. आणि अशा भेटीने कुठेतरी जज चंद्रचूड यांच्या प्रामाणिकपणावर शंका घेण्याचा वाव निर्माण केला आहे का पंतप्रधानांनी? खाजगी कार्यक्रमाला चंद्रचूड यांनी पंतप्रधानाला बोलवला का किंवा पंतप्रधान स्वतः गेले, हा एक प्रश्न, हा संशयास्पद प्रश्न आहे. धर्म हा घरापुरती मर्यादित हवा. भारत हा सेक्युलर आहे आणि या घटनेमध्ये तसं म्हटलेलं आहे की धर्म जी पूजा अर्चा आपण घरापुरतेच सीमित ठेवा, ती सार्वजनिक करू नये किंवा सार्वजनिकमध्ये करू नये. असं असताना दोन घटनापद सांभाळणारी लोक, देशाच्या सुप्रीम कोर्टाचं जज म्हणून जे काही चंद्रचूड आहे त्यांचा फार फार प्रामाणिक आहे, त्यांच्या निपक्षपातीपणाबद्दल लोक चर्चा करतात. पण अशा प्रकारे भेटून जर जनतेमध्ये संभ्रम निर्माण असेल, लोकांनी लोकांसाठी चालवले लोकराज्य आणि या लोकराज्यामध्ये जे जे तीन स्तंभ आहेत, न्यायपालिका स्वतंत्र आहे, कार्यकारी पालिका स्वतंत्र आहे आणि या स्तंभामध्ये जे दोन लोक या आगामी महाराष्ट्राची विधानसभा येऊ घातलेली आहे, तसेच सरकारच्या विरुद्ध पेगस सारखे काही निर्णय आहेत जे सरकारच्या विरुद्ध निर्णय देण्याचे असो, याबद्दल लोक शंका व्यक्त करतायत. आणि 2 महिन्यामध्ये चंद्रचूड साहेब रिटायर होतात आणि अशातच 2 महिन्यात काही निकाल येतात का? जर 2 महिन्यात काही निकाल सरकारच्या विरोधात किंवा समर्थनात आले नाही तर चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान हे गेले ही एक औपचारिक भेट आहे असं आपण म्हणू, पण जर निकाल काही आले तर याच्यामध्ये काहीतरी काळबेर आहे का अशी शंका जनतेमध्ये तसेच विधितज्ञामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार करा.
विरोधी पक्ष याचा भांडवल करतील याची जाण पंतप्रधानांना असावी. चंद्रचूड साहेबांना देखील या संदर्भामध्ये काय परिणाम होतील याची जाण असावी. ज्याप्रमाणे जज गोगोई सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च पदावरनं रिटायर झाल्यानंतर ते खासदार झाले, तशाच प्रकारे प्रशासकीय मध्ये किंवा जजमध्ये असणारे लोक सरकार त्यांना कुठेतरी अशा प्रकारे सामावून घेत आहे का, हाही प्रश्न निर्माण होत आहे. तरी या गोष्टीचा आता शंका आहे. शंका विचारणं, शंका व्यक्त करणं लोकशाहीमध्ये ही गोष्ट आहे. आता बघूया या संदर्भात जनता काय निर्णय घेते आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.